नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आहे तीनशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे दोनशे अठ्ठावन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार शंभर, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आहे एक हजार नऊशे चाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे एक हजार आठशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार, कमीत कमी दर आहे चार हजार एकशे पाच, तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे वाशिम अन अनसिंग. आवक आहे तीनशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे एकशे सतरा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पासष्ट, कमीत कमी दर आहे तीन हजार सहाशे एक्क्याण्णव, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.